नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, पहिल्या फेजचं इलेक्शन झालं आणि नरेंद्र मोदींचा अचानक सूर बदलला. जे विकास, फाय ट्रिलियन, भविष्य ट्वेंटी फोर्टी सेवनपर्यंत असं करू तसं करू, अशा प्रकारचा जो प्रचार होता तो अचानक हिंदू मुस्लिमच्या स्टेशनवर जुना जे आहे मुद्दा B J P R S एसचा, इलेक्शनमध्ये काही दुसरे मुद्दे सापडत नसतील तर शेवटी हिंदू मुस्लिमवर ते येतं, तर त्याच्यावर नरेंद्र मोदी सुरू झाले आणि राजस्थानमधनं त्यांनी मुसलमानांच्या विरोधात बोलायला सुरुवात केली आणि त्याला काँग्रेसचा जो जाहीरनामा आहे, निवडणूक घोषणापत्र, ते जोडलं की काँग्रेस पक्ष सगळ्या संपत्तीची मोजणी करणार आहे आणि संपत्ती मुस्लिमांना वाटणार आहे. आणि मुस्लिम कोण आहेत तर ते घुसपैठे आहेत आणि हिंदू महिलांचे मंगळसूत्र विकून मुस्लिमांना देणार आहेत, अशा प्रकारची मांडणी नरेंद्र मोदींनी केली. ती त्यांच्यावर बॅकफायर झाली. ते म्हणजे संपूर्ण देशातून आणि जगभरातून वेगवेगळे जे मेन स्ट्रीम जे मीडिया आहेत यांनी नरेंद्र मोदींच्या ह्या मुस्लिम विरोधी वक्तव्याची नोंद घेतली आणि पूर्ण जगातून याची एक नोंद घेतली गेली, त्याच्यावर बोललं गेलं. आता हा अचानक अजेंडा कसा बदलला, <clears throat> अचानक नरेंद्र मोदींचा बदल कसा झाला, तर तुम्ही जर वरिष्ठ पत्रकार जे जाणकार आहेत की जे निष्पक्ष पत्रकारिता करतात आणि आतल्या गोष्टी सांगतात यांचं जर <clears throat> ऐकलं तर त्याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की फर्स्ट फेजमधल्या ज्या एकशे दोन जागा ज्या झाल्या <clears throat> त्यातल्या इलेक्शनमध्ये जवळजवळ चार ते पाच टक्के वोटिंग कमी झालं आणि वोटिंग हे R S S B J पीच्या समर्थक एरियाजमध्ये कमी झालं आणि याच्यावरून त्यांनी असा अंदाज बांधला की इथे R S S B J पीची गाडी जी आहे ती मागे सरकते, ते पिछाडीवर जात आहेत. याचं टेन्शन आलं आणि याचं कारण असं सांगितलं जातं आहे की आर एस एसचे जे कार्यकर्ते जे बूथवर काम करतात, लोकांना बळजबरीने ओढून आणतात किंवा गोड बोलून ओढून आणतात किंवा काहीतरी आपला जोर लावून ओढून आणतात मतदान करायला आणि हिंदुत्वाचं हे सांगतात, विकासाचं सांगतात किंवा काय आमिष देतात ते द्यायचे ते देतात आणि मतदान करून घेतात. तर यांनी फारसा रस न घेतल्यामुळे हे मतदान कमी झालं. म्हणून नरेंद्र मोदी संध्याकाळी रात्री नागपूरला गेले आणि नागपूरला त्यांनी असं म्हटलं जातं की मोहन भागवत यांच्याशी चर्चा केली आणि मोहन भागवत यांना विनंती केली आणि त्यांच्या चर्चेतून एक प्लान बाहेर आला. तर हे फोर पी एम म्हणून हिंदीचा एक नॅशनल नेटवर्क आहे यूट्यूबवर, यांनीही सगळ्यात आधी ही बातमी सांगितली आणि आज त्यांनी पुन्हा काल त्यांनी पुन्हा या गोष्टीचा एक एक्सप्लेनेशन दिलं की मोदींच्या प्रचाराची दिशा अशी अचानक का बदलली. तर त्यांनी सुरुवातीला ते ते एक्सपोज केलं होतं की मोदी नागपूरला येऊन भेटून गेले आणि त्यांना गडकरी भेटले नाहीत, कोण कोण भेटले डिटेल माहीत नव्हते, परंतु आज त्यांनी जे एक्सप्लेनेशन दिलं आहे त्याची क्लिप तुम्ही ऐका. या क्लिपमध्ये जे संजय शर्मा आहेत फोर पी एमचे होस्ट आणि राजीव रंजन हे पत्रकार आहेत नागपूरचे, यांनी थोडक्यात जे कारण सांगितलं आहे की अचानक बदललेला सूर काय ते ऐका, मग मी तुमच्याशी बोलतो.
संजय जी, मेरे को मुझे जानकारी जो मिली है वो वीडियो को गडकरी साहब ने भी देखा है, भाऊ ने भी देखा है, विकास ठाकरे ने, और मुझे यहां तक मैसेज मिला है कि साहेब के पास भी वो वीडियो पहुंचा है। और उसी वीडियो के पहुंचने के बाद में आप देखिए पूरा संदेश चेंज हो गया है। साहब के स्पीचेस जो हैं, साहब के जो भाषण हैं, वो अब पोलराइज्ड करने वाले, हिंदुओं को गैल्वेनाइज्ड करने वाले, इस तरीके के जो मैसेज, जो कैंपेनिंग है, इसका डिसीजन नागपुर में ही हुआ है। और वो रात जो आपने लास्ट टाइम में बोला था कि भाई रात में क्या हुआ दरवाजे के पीछे, तो अब वो दरवाजे के पीछे जो भी हुआ उसका रिपरकशन, या आप ये बोल रहे उस मीटिंग का रिपरकशन जो है या रिजल्ट जो है वो अभी नजर आ रहा है साहब के अलग अलग भाषणों में। और बीजेपी का पूरा IT cell अब डेवलपमेंट की बात छोड़ के जो है completely religion, divisive politics, wealth जो है वो छीन के किसी और को दे दिया जाएगा, इस पे चला गया। तो इस मैसेज की उत्पत्ति कहाँ हुई, इसका जन्म कहाँ हुआ, ये उसी दिन रात में हुई है इस मैसेज की उत्पत्ति। और संजय जी, मतलब
तर तुम्ही ऐकलं मित्रांनो, हे म्हणजे आर एस एसने ह्या व यांच्या <clears throat> ऐकल्यानंतर, यांचं मत ऐकल्यानंतर, यांची माहिती ऐकल्यानंतर आपल्याला असं गृहीत धरायला हरकत नाही की हे जर खरं असेल तर अचानक मुस्लिम विरोधी विष पेरण्याचं, ओकण्याचं जे प्लॅनिंग आहे हे आर एस एसला भेटल्यानंतर सुरू झालेलं आहे की जेणेकरून B J P R S एसचे जे तळागाळातले कार्यकर्ते जे खूप रस घेत नाही आहेत, ज्यांचा इंटरेस्ट गेलेला आहे इलेक्शनमधला, यांना जोर सुटेल आणि जे कट्टर वोटर्स आहेत त्यांना जोर सुटेल आणि मग हे कार्यकर्ते जे काठावरचे जे वोटर्स आहेत त्यांना इलेक्शनच्या ठिकाणी आणून आणून सोडण्यासाठी काम करतील. अशा प्रकारची ही उकसवण्याची जी योजना आहे ही या कट्टरवादी, हिंदुत्ववादी किंवा अंधभक्त कार्यकर्त्यांसाठी आहे R S S B J पीच्या. आणि आता इथून पुढे त्यांच्या म्हणण्यानुसार पुढच्या फेजेसमध्ये हे हिंदू मुस्लिम प्रचार या ना त्या पद्धतीने हा सुरू राहील. याच्यात पाकिस्तान येईल, याच्यामध्ये अजून काही मोठ्या घटना घडण्याची शक्यता देखील काही पत्रकार, काही जाणकार मंडळी करतायत की काहीतरी एक मोठं राष्ट्रीय नॅशनलिझम किंवा हिंदुत्वाचं किंवा मुस्लिम विरोधी, पाकिस्तान विरोधी असं काहीतरी घटना घडेल की जेणेकरून पुढच्या ज्या फेजेस आहेत इलेक्शनच्या याच्यामध्ये त्याचा प्रभाव टाकला जाईल.
नाही क कुठली घटना घडली तर काहीतरी मागचं उकरून काढलं जाईल. जसं मनमोहन सिंगांचं वक्तव्य खोट्या पद्धतीने मांडून मोदींनी सांगितलं की त्यांनी देशाच्या सगळ्या संपत्तीवर मुसलमानांचा हक्क आहे असं म्हटलं होतं, असं खोटं मोदी बोलले. तर असेच ते मागच्या काही गोष्टी आता उकरून काढतील आणि हिंदू मुस्लिम रंग द्यायचा प्रयत्न करतील. मग कोणी म्हणेल की आता हे संविधान मुस्लिम संविधानाप्रमाणे करणार आहेत आणि मुस्लिमांचे लाड सुरू होणार आहेत आणि हिंदूंची संपत्ती जाणार आहे वगैरे वगैरे, असे भरपूर फॅक्टर्स याच्यामध्ये येतील. आपल्याला सावध राहावं लागेल आणि मतदान करताना संविधान विरोधी जे आहेत, जे कट्टरवादी तत्व आहेत, अँटी कॉन्स्टिट्युशनल आहेत, या लोकांना सत्तेतून बाहेर ठेवावं लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.